मंडळी, कुक्कुटपालन करताना आपल्याला बराच असा अनुभव आला आहे आणि एक आयडिया विक्री व्यवस्थापनाची आपल्याला इथे समजली. अनुभवातून शिकलो आपण ते कशा पद्धतीची विक्री आपण गावरान कुक्कुटपालनात करू शकतो याची संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला देणार आहोत. आता गावरान कुकूटपालन जेव्हा आपण करतो त्यावेळेस मित्रांनो आपण यामधून नफा कसा कमवावा याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपण जेव्हा कुकूटपालन करतो किंवा नवीन जे कुकूटपालन आता करू इच्छिते त्यांसाठी मित्रांनो आपण जेव्हा विक्री व्यवस्थापनाकडे वळतो त्यावेळेस मित्रांनो भरपूर मित्रांनो एक आयडिया नसते की आपण विक्री व्यवस्थापन कसं करावं गावरान कुक्कुटपालनात. आता या मित्रांनो या कुक्कुटपालनामध्ये आपण 3-4 प्रकारे आपण नफा मिळवू शकतो. अंडी विक्रीतून, पिल्लं विक्रीतून आणि मोठे पक्षी विक्री करून. तर मित्रांनो प्रत्येक विभागानुसार म्हणजे जे जे जिकडे आपण कुकूटपालन करतो त्या इकडे मित्रांनो कशा प्रकारे कोणत्या याला मागणी जास्त आहे, अंड्याला मागणी आहे, मांस विक्री उत्पादनात मोठे पक्षी विक्री करून त्याला मागणी आहे की आपल्याला पिल्लं विक्री करून नफा मिळतो. तर मित्रांनो प्रत्येक स्थानिक जागेनुसार हे वेगवेगळे असू शकते. तर मित्रांनो जेव्हा आपण कुकूटपालन चालू करतो कमी पिल्लापासून, कमी कोंबड्यापासून, त्यावेळी मित्रांनो आपल्याला नफ्याचं जे प्रमाण आहे मित्रांनो, जेव्हा आपण 100, 200 किंवा 300 असे पक्षी पाळतो त्यावेळेस मित्रांनो आपल्याला नफा हा भरपूर होत असतो. ग्राहकही तसेच. आता समजा तुम्ही गावरान कुकूटपालन चालू केलं तर एकदम मित्रांनो तुम्हाला ग्राहक मिळत नाही. माझे पण तसेच झाले. हळूहळू हळूहळू मित्रांनो याची मार्केटिंग आपण करू शकतो. आज आपल्याकडे मार्केटिंग करण्याकरता सोशल मीडिया आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे. या माध्यमातून आपण विक्री चांगल्या प्रकारे करू शकतो. मला सुद्धा मित्रांनो या गोष्टीचा भरपूर असा फायदा झाला आहे. सुरुवातीला माझ्याकडे अंड्याचे तितके गिऱ्हाईक येत नव्हते, जस्ट नवीन होतं. जसं जसं हळूहळू लोकांना माहीत झालं त्यानुसार मित्रांनो आपले ग्राहक हे वाढत चालले. एका ग्राहकाच्या माध्यमातून आपल्याला 10 ग्राहक कसे मिळते हे मित्रांनो आपण या व्यवसायामध्ये शिकलो.
आणि त्या पद्धतीचं मार्केटिंग आपण केलं आणि मित्रांनो 100, 200, 300, 400, 500 पक्षापर्यंत आपण चांगल्या प्रकारचं एक खाद्य नियोजन कमी खर्चामध्ये करू शकतो मित्रांनो. व विक्रीसुद्धा मित्रांनो या इतक्या पक्षामध्ये आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. मोठे कोंबडे जर विकले तर आपल्याला भरपूर असा एक आर्थिक फायदा होतो मित्रांनो. अंडी विकायला आपल्याला तितकासा त्रास होत नाही, कारण मित्रांनो 100-200 कोंबड्याची अंडी आपण सहज आपण विक्री करू शकतो आपल्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये. इतर मित्रांनो हॉस्पिटल आहे, जिम आहे, अशा ठिकाणी मित्रांनो आपण स्वतः विक्री करू शकतो व अशा ठिकाणी मित्रांनो आपल्याला दरही चांगला मिळतो. आणि दर चांगला मिळत असल्या कारणाने मित्रांनो आपण जो नफा आहे त्यामध्ये नफ्यामध्ये आपल्याला भर पडून जाते. आता समजा 1000 कोंबड्या आपण जर पाळल्या तर मित्रांनो एका 1000 कोंबडीमागे आपल्याला दिवसाकाठी 250 ते 300 अंडी निघतात. आता मित्रांनो 250 ते 300 अंडी आपण एकदम विकू शकत नाही, कारण मित्रांनो ग्राहक इतका मिळत नाही. समजा मिळाला असा तर आपल्याला एक व्यापारी पकडावा लागेल जो की गावरान अंडी घेतो. त्या मित्रांनो व्यापाराकडून आपल्याला दर हा 7-8, काही भागामध्ये आपल्याला 10 पण मिळू शकतो. 10 मित्रांनो खूप झाला, 7, 8, 9 व्यापारी भाव देत असतात. तर मित्रांनो इतकी मेहनत करून आपण व्यापाराचंच पोट भरणार आहोत तर त्या व्यवसायाला मित्रांनो अर्थ राहणार नाही, कारण आपल्याला दर हा गावरान कोंबडी पालनामध्ये आपल्याला अंडी ही कमी मिळतात. तर मित्रांनो अशा वेळी आपण या 300-400 कोंबड्या पाळून आपण चांगल्या प्रकारचं खाद्य व्यवस्थापन करून कमी खर्चात तुम्ही 100, 200, 300, 400, 500पर्यंत कोंबड्या पाळू शकतात आणि चांगला मित्रांनो एका आर्थिक फायदा तुम्ही या तिन्ही गोष्टीमार्फत या कुक्कुटपालनातून करू शकतात मित्रांनो. कारण विक्री करणं हा सर्वात मोठा एक प्रश्न आहे मित्रांनो कुक्कुटपालनामध्ये. कारण जेव्हा आपण जास्त प्रमाणात कोंबड्या पाळत असतो त्यावेळेस मित्रांनो भरपूर असं आपल्याला उत्पादन मिळत असते, अंड्याचं म्हणा, पक्ष्याचं म्हणा. तर इतक्या लवकर आपले पक्षी हे चांगल्या रेटवरती विकल्या जात नाही. ते जर विकायचे असेल तर आपल्याला कमी रेटमध्येच विकावं लागेल मित्रांनो. एक विचार करा तुम्ही, की जो काही शेतकरी आजचा कुक्कुटपालक बांधव आहे आपले जे 300-400 त्यांच्या नफ्यामध्ये आणि मोठे जे कुक्कुटपालक आहे गावरानमधलेच त्यांच्या नफ्यामध्ये मित्रांनो भरपूर असा फरक आहे. मी असं नाही म्हणत की तुम्ही व्यवसाय मोठा नको करा, व्यवसाय मोठा करायचाच आहे मित्रांनो, पण विक्री व्यवस्थापन आपण पक्ष्याची व आपल्या अंड्याची विक्री कशा पद्धतीने करतो यावर मित्रांनो या गावरान कुक्कुटपालनाचं भवितव्य ठरत असते. त्यासाठी मित्रांनो विक्री व्यवस्थापन हे आपलं उत्तम दर्जाचं असावं. त्यासाठी तुम्ही शहरी भागाकडे जे काही विक्री व्यवसायामध्ये या संधी आहे अशा संधीचा तुम्हाला शोध घ्यावा लागेल, असे ठिकाणं तुम्हाला निवडावं लागेल की तिथे आपल्या पक्ष्याची व आपल्या अंड्याची चांगल्या प्रकारे विक्री आपण करू शकतो गावरान कुक्कुटपालनामध्ये. तर हीच मित्रांनो एक पद्धत आहे की आपण गावरान कुक्कुटपालनामधून भरपूर असा नफा मिळवू शकतो. तर कसा, तर मित्रांनो आपण कमी 300-400 कोंबड्या मिळून मधून आपल्याला एक 12 महिन्यातून आपण एका वर्षामध्ये चांगल्या प्रकारचा उत्तम दर्जाचा नफा ह्या गावरान कुक्कुटपालनामधून आपण मिळवू शकतो. कारण मित्रांनो गावरान कुक्कुटपालन जेव्हा आपण करतो त्यावेळेस मित्रांनो खाद्यावर खर्च हा भरपूर होत असतो आणि जेव्हा आपण कमी पक्षी पाळतो तेव्हा चांगल्या प्रकारे आपण या खाद्यावरील खर्चामध्ये बचत करू शकतो. तर मित्रांनो तुम्हाला इतकेच सांगायचे आहे की तुम्ही जास्त पक्षी न पाळता या गावरान कुक्कुटपालनामध्ये कमी पक्षामध्येच तुम्ही विक्री व्यवस्थापन चांगलं करून तुम्ही गावरान कुक्कुटपालन यशस्वी करू शकता. मित्रांनो पक्षाची क्वालिटी, पक्षाच्या अंड्याचा आकार आणि देखणेपणा कोंबड्यामधला यावर मित्रांनो या गावरान कुक्कुटपालनाचं आकर्षण असते व ग्राहक त्या पद्धतीने आपल्या पक्षाकडे आपल्या मालाकडे बघतो. तर मित्रांनो धन्यवाद.